शेतकऱ्यांच्या पोरी बोलतो आम्ही शेतकऱ्यांच्या पोरी, आमच्या बापाच्या कष्टावर चालते दुनियादारी, आमच्या बापाच्या कष्टावर चालते दुनियादारी. डोळे मिटावून जी प्रेम करते तिला मैत्रीण म्हणता, डोळे वटारून जी प्रेम करते तिला पत्नी म्हणता, स्वतःचे डोळे मिटेपर्यंत प्रेम करते तिला आई म्हणता, पण डोळ्यात प्रेम न दाखवता जो प्रेम करतो त्याला बाप म्हणता.
थंबनेल गजब ही ना हात या कांजी
नमस्कार, जय आदिवासी. माझे आदरणीय आदिवासी शिक्षण सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष, सदस्य, अधिकारी, पदाधिकारी आणि श्रोते हो, माझे नाव अजबदी काळू भोये, इयत्ता चौथी. माझ्या विषयाचे नाव आहे माझे बाबा. बाबा, आप्पा, दादा, अण्णा आणि पप्पा हे बोलायला किती छान वाटते ना? अशाच एका बापाची कहाणी मी तुम्हाला सर्वांना सांगणार आहे.
हात त्या ना पण
खरं तर वडिलांविषयी बोलायचे गेले तर शब्दात बांधण्यासारखे इतके निश्चित नाही. सागराचे वर्णन अमर्यादित असेलही, पण भावलेले माझे श्रद्धास्थान, माझा आदर्श, माझे गुरुजन म्हणजे माझे बाबा. मुलांनो, तुम्ही वडिलांवरच्या अनेक कविता पाहिल्या असाल, ऐकल्या असाल. त्यामध्ये फक्त वडिलांविषयीच लिहिलेले असते आणि ते प्रत्येक वडील असणाऱ्या व्यक्तीला तंतोतंत लागू पडत अगदी.
मस्त आहे ना रे थंबनेल.
तसेच माझे वडील म्हणजे माझे बाबा.
आवा
आई ही आईच असते हे त्रिकाल बाधित सत्य असेलही, पण बाबा हे बाबाच असता हे ब्रह्मसत्य आहे. जीवन किती सर्वांगीण सुंदर आहे हे माझ्या बाबाच्या शिकवण्यातून मला समजले. प्रेम घेण्यापेक्षा ते देण्यात परमानंद आहे. दुसऱ्यांना जितकी मदत करता येईल तितकी करावी. वाटेतील दगड उचलावा, वेदना देणाऱ्या काट्यांना स्वतःच्या हाताने दूर करावे.
कॅमेरा घेऊ रे आता वापरेल का?
या सर्व गोष्टी मला माझ्या बाबांनी त्यांच्या वर्तनातून शिकवल्या. बाबा आहे हे आमच्यासाठी सर्वस्व आहे. ते माझे बेस्ट फ्रेंड आहे. आता हे पहा ना, नुकत्याच नागपंचमीला आईने आम्हा सर्वांसाठी जेवणाला श्रीखंडपुरी केली होती. मला श्रीखंडपुरी फार आवडते म्हणून बाबा म्हणाले, माझे पोट भरले असे म्हणत त्यांनी स्वतःच्या ताटातील श्रीखंड माझ्या ताटात वाढले. खरं तर त्यांनाही श्रीखंड खूप आवडते, पण त्यांच्यापेक्षाही त्यांना आवडते मुलीच्या चेहऱ्यावरील आनंद. बाबा फक्त वर्तमान काळाचंच नव्हे तर भविष्य काळाचाही सुद्धा तेच विचार करता. म्हणून मला त्यांच्यावर असे म्हणावेसे वाटते, बळ दिले बळवंत होण्यासाठी, बळ दिले बळवंत होण्यासाठी, दिशा दिली यशवंत होण्यासाठी, दिशा दिली यशवंत होण्यासाठी, प्रेम दिले माणुसकी जपण्यासाठी, प्रेम दिले माणुसकी जपण्यासाठी. मित्रांनो, माझे आई व वडील दोघेही कामानिमित्त बाहेर जाता. माझे बाबा घरी संध्याकाळी कंटाळून येतात, तरी ते आमच्यासोबत खेळतात, आमचा अभ्यास घेतात, आमच्यासाठी कष्ट सोसतात, आमच्यासाठी खूप करतात आणि ते आम्हाला पुसटशी जाणीव होऊ देत नाही. न बोलता प्रेम करतो, न सांगता आधार देतो, न सांगता कष्ट करतो, न न सांगता कस सहन करतो तो फक्त बाप आणि बापाच असतो, तो फक्त बाप आणि बापाच असतो. दररोजच्या अभ्यासासोबत बाहेरच्या स्पर्धा परीक्षांमध्ये भाग घेण्यासाठी माझे बाबा मला नेहमी प्रोत्साहित करता आणि त्या अभ्यासासाठी मला मदत करता. बाहेरच्या जगात मी आत्मविश्वासाने फिरावे, बाहेरच्या गोष्टी मला कळाव्यात असे त्यांचे मत असते. म्हणून मला नेहमी असे वाटते की जेव्हा आपण आईचे कौतुक करतो तेव्हा बाबांचेही कौतुक केले पाहिजे. त्यांनी केलेले कष्ट कधीही विसरू नयेत. जर कोणी मला विचारले तुझे बाबा कसे आहेत, तर याचे उत्तर मी असे देईल, चंदा ने पूछा तारों से, तारों ने पूछा हजारों से, सबसे प्यारा कौन है? पापा मेरे पापा, पापा मेरे पापा. एवढं बोलून मी माझ्या शब्दांना विराम देते. जय हिंद, जय आदिवासी. धन्यवाद.
खूप खूप छान. टाळ्या वाजवायच्या जोराने. अजबजी. पुढचा स्पर्धक.